Hi, hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. ही जी काही तुम्हाला धावपळ दिसते की वात तयार करायचं, देवाचं ताट तयार करायचंय, ही जी काही धावपळ दिसते ना, तर ही आहे मंदिरात आरती करण्यासाठी जायचं आहे. तर प्रत्येक महिन्याच्या 24 तारखेला संध्याकाळची आरती आमच्याकडे असते, जे आमच्या इथे जोगेश्वर महादेवांचं मंदिर झालेलं आहे जॉगिंग ट्रॅकवर. तर तिथे आमची पूर्ण बिल्डिंगची आरती असते. आणि त्यानंतर जी काही सकाळची आरती असते ती एक महिना आड करून 5 आणि 6 तारखेला असते. आणि आत्ता जी धावपळ चालली आहे तर ती संध्याकाळच्या आरतीची. तर इथे आम्ही पंचामृत वगैरे बनवून घेत असतो. प्रत्येकजण ज्याची त्याची आरतीची जी काही ताट आहे तर ते बनवून घेत असतं. तर इथे सर्वच आठवणीने सर्व ताट तयार करून घेत आहे. आणि बघा इथे किटूची चालू आहे की मम्मा मी काय घालू, काय घालू. तर जेव्हा मी साडी कशालाही घालू देत, पण तिलाही घालायची असते. म्हणजे असं ना, मम्मा जे करेल ते किटूला करायचं असतं. तर तिला ते सांगितलं की बेटा तू काहीतरी छान असा एखादा ड्रेस घाल, जेणेकरून तू पण तिथे छान चांगला दिसेल. तर तेव्हा तिने इथे हा येलो ड्रेस वेअर केलेला आहे. आणि इथे बघा मी छान अशी तयार होते आहे, कारण खूप दिवसातनं साडी घालायला मिळते. एक तर सासरी जाते तेव्हा, नाहीतर कुठे कोणाकडे जायचं असेल तेव्हा, किंवा देवासाठी तरी मी बऱ्यापैकी साडीच घालत असते. तिथे आम्ही सर्व मंदिरात आलेलो आहोत. तर मंदिरात तुम्हाला कमी लोक दिसत असणार, पण इथे कसं ज्याला जेव्हा शक्य आहे तर ते त्याप्रमाणे येत असतात. तर कारण जवळपास 1.5 ते 2 तास आधी आम्ही मंदिरात पोहोचतो, कारण अभिषेक करायचा असतो, महादेवांची पिंड छान सजवायची असते, बाहेर रांगोळी वगैरे काढायची असते. म्हणजे ज्यांच्याकडे आरती असते ना, तर ते सर्व छान असं मंदिराची सेवा करतात. म्हणजे त्या निमित्ताने पूर्ण मंदिर स्वच्छ पण राहतं आणि खूप खरंच असं सर्वच काळजी घेतात. म्हणजे ज्या दिवशी ज्याची आरती असते ना, तर ते मंदिरात सर्व असं सेवा करतात, मंदिर झाडून पुसून वगैरे, आणि नंतर मग अभिषेक वगैरे करून मग त्यानंतर मग महादेवांची पिंड सजवायला घेतात. तर इथे तुम्ही बघितलं असेल तर ऑइल लावलेलं आहे जे, तर हे याच्यासाठी की जी काही आपली महादेवांची पिंड आहे तर त्याला स्क्रॅच वगैरे पडू नये, कुठला म्हणजे कसला डाग वगैरे लागू नये, तर त्याच्यासाठी ही काळजी घेतली जाते. सर्वात आधी जेमिनी ऑइल वापरलं जातं आणि मग नंतर आपल्याला काय सजावट करायची ती करायची. आणि त्यानंतर मी आणि ईश्वरीने छान अशी रांगोळी काढायला घेतली आणि बाकी ज्यांना जसं जसं जमेल ते कामं केले आणि सर्व हातभार लावायला आलेले आहेत आणि मस्त छान अशी सजावट करणार आहोत. तर इथे बघा किट्टू सुद्धा मला पुढे मदत करणार आहे. तर सर्वांना खूप हौशीने करतात आणि खरंच खूप छान वाटतं. आणि 24 तारीख आली ना महिन्याची, तर संध्याकाळी म्हणजे खरंच खूप प्रसन्न वाटतं की अरे आपल्याकडे काहीतरी प्रोग्रामच आहे असं वाटतं.
आणि थोडीशी धावपळही होत असते, कारण कसं आहे, कोणाचा लहान मुलगा असतो, कोणाला घरातलं आवरायचं असतं, कोणी ड्युटीवरून येतात, तर असं बरेच प्रत्येकाचे काहीतरी कारणं असतात. तेव्हा आम्ही कुठे 5चा टाइम ठरवून घेतो आणि तेव्हा कुठे आम्ही 5:30ला मंदिरात जात असतो. कोणी 5:30, 5:45 आणि 6 वाजता जवळपास आम्ही अभिषेक करायला घेतो आणि त्यानंतर मग आम्ही महादेवांची पिंड सजावटीसाठी घेतो. तर असं 6:45 पर्यंत सर्व सजावट वगैरे करून मग नंतर आम्ही आरती करायला घेतो. तर इथे बघू शकतात, आमच्या किट्टू मॅडमचा सुद्धा हात लागलेला आहे सजावटीसाठी. अशा पद्धतीने आमची आरतीची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली आमची आरतीची तयारी, तर नक्कीच मला कमेंट करून कळवा.